नमस्कार, अस्मिता किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण anda biryani बनवूया. तर काहीच कारणामुळे व्हिडिओ माझा स्टॉप झालेला होता, तर आता परत मी चालू केलेला आहे. तर चला आता आज आपण anda biryani बनवूया. अशा काही कमेंट्स आल्या होत्या चिकन बिर्याणी बनवण्यासाठी, तर मी आज तुम्हाला आज anda biryani बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य लागणार आहे. हे तांदूळ आहेत, हे मी जिरा राईसचे तांदूळ घेतलेले आहे, तर तुम्ही कोणतेही वापरू शकतात. आणि ही अद्रक लसणाची पेस्ट आहे, कांदा, हे तुम्हाला जेवढे अंडे आहेत तेवढे घेऊ शकता तुम्ही. आणि हे मसाला आणि हे तेजपत्ता आणि हे थोडा कच्चा मसाला आहे, कारण हे मसाला असल्यामुळे हे जास्त घेण्याची काही गरज नाही. तर आपण आता आधी आपण हे उकडून घेऊयास, अंडे आणि तांदूळ उकडून घेऊया. मग आता हे पातेलं मी ठेवलेलं आहे, कारण कुकरमध्ये बसणार नाही तांदूळ, त्याच्यामुळे छोटा असल्यामुळे मी पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे. आधी तुम्हाला काय करायचं की तेल टाकून थोडंसं त्याच्यात तेजपत्ता आणि जे मी घेतलेला कच्चा मसाला आहे ते टाकून द्यायचा याच्यामध्ये. तर थोडासाच टाका हे, आणि तेजपत्ता टाकून घेतलेला आहे मी, आणि थोडंसं शहाजिरं टाका त्याच्यामध्ये, आणि नंतर पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ते एक तांब्या आणि अर्धा टाकलेला आहे याच्यामध्ये. तर याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही, कारण मोकळा सळसळ झालेलं पाहिजे आपल्याला सध्याचा हा भात. तर मग हे उकळी फुटल्याच्या नंतर आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकून घेऊया, आणि थोडासा जास्त पण शिजवायचा नाही, असा नॉर्मली शिजवून घ्यायचा आहे. मग नंतर तुम्हाला सांगते. चला तर मग हे अंडे आपले झालेले आहेत, मी ह्याचे सालटेवरचे काढून घेतलेले आहेत तुम्ही बघू शकता. आणि कांदा पण मी बारीक चिरून असा घेतलेला आहे, आणि भात आपला मस्त असं हे उकडलेला आहे छान. तर आता आपण ह्याला अंडे जे आहेत हे त्याला आता आपण फोडणी करून घेऊया. मांडलेले त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता हे अंडे जे आहे ते आपल्याला थोडीशी हळद आणि मीठ टाकून हे करायला उकळून घ्यायचे. तर हे अंडे मी याच्यामध्ये सोडत आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकत आहे त्याच्यामध्ये. लाल असा कलर आला पाहिजे त्याला. आणि हे लगेच काढून घेते आपल्याला हे सर्व. आता एक प्लेटमध्ये लगेच काढून घेते मी. आता हे पिवळसर कलर आलेला आहे त्याला, तर आता काढून घेते मी. चला तर ह्याच्यामध्ये आपण <coughs> कांदा टाकणार आहोत. कांदा हे चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला लालसर कलर येईपर्यंत हा कांदा असा परतून घ्यायचा आहे.
तर चला, कांदा हे परतून झालेला आहे. <coughs> त्याच्यामध्ये अद्रक लसणाची ही पेस्ट घालीत आहे. कोथिंबीर बी मी बारीक करून घेतलेली आहे, तर हे आपण टाकून घेऊया. त्याला हलवून घेऊया असं चांगलं मस्त. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. चिमूटभर हळद घालते. हळद टाकल्याच्या नंतर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. मी लाल तिखट टाकणार आहे याच्यामध्ये. चवीनुसार लाल तिखट टाकू शकता तुम्ही. आणि हे मसाला टाकणार आहे सुहाना मसाला, 1 चमचा ते 1.5 चमच्यापर्यंत टाकू शकता तुम्ही. आणि तांदळाचा अंदाज मी पावशेरचा घेतलेला आहे, तुम्ही पण तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, पावशेर किंवा अर्धा किलो. आणि तसेच अंडे पण तुम्ही जितके घेते तेवढे घेऊ शकता. आणि सोप्या पद्धतीने आहे. हे आता मस्त परतून झालेलं आहे. आता मस्त वास पण सुटलेला आहे याचा, कारण मसाला टाकल्यामुळे छान वास सुटलेला आहे. थोडासा टाकते आता आणि परत चला याच्यामध्ये चवीपुरतं आता मीठ टाकते. आता याच्यामध्ये मी भात टाकणार आहे. परतून उकडून घेतलेला जो भात आहे तो टाकणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेजपत्ता ते भात शिजवताना टाकले तुम्हाला माहीत आहे. आता हे सगळा भात याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, थोडासा टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये हे अंडे थोडेसे मध्ये टाकायचे तुम्ही आणि नंतर पूर्ण सगळं भात त्याच्यावरती टाकून घेऊ शकता तुम्ही. थंड झालेला आहे बघा, मोकळा झालेला आहे असं. आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे मी. चला तर ही मस्त आता बिर्याणी झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही किती छान ह्याच्यात सुगंध सुटलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता ही कसा कलर आलेला आहे मस्तपैकी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.